एका सुंदर जादुई जंगलात एका मोठ्या बोलणाऱ्या झाडाची सोन्याची पाने होती. हे झाड फक्त त्या प्राण्यांना सोन्याची पाने देत असे, जे इतरांची मदत करत असत. पण तिथे एक लोभी कोल्हा राहायचा. त्याला फक्त स्वतःसाठीच सर्व काही हवे होते.
इतर प्राणी मदत करून सोन्याची पानं मिळवताना पाहून कोल्ह्याच्या मनात लालच जागा झाला. त्यालाही ती पाने हवी होती, पण इतरांची मदत करायची नव्हती. त्याने झाडाला फसवण्याचा विचार केला.
कोल्ह्याने झाडाला खोटे मदत करण्याचे नाटक केले, पण झाडाला त्याची लबाडी कळाली. त्याला एकही पान मिळाले नाही, तरी त्याची लालच कमी झाली नाही.
खूप प्रयत्न करूनही पाने न मिळाल्याने कोल्ह्याने ठरवले की तो झाडाला फसवणार नाही, तर जबरदस्तीने पाने घेईल. त्याने एका रात्री चुपचाप झाडाजवळ जाऊन सर्व सोन्याची पाने तोडण्याचा प्रयत्न केला.
कोल्ह्याने झाडाची अनेक सोन्याची पाने तोडली. जसा त्याने पाने तोडली, तसे जंगल गडद आणि निर्जीव होऊ लागले. झाडाचा प्रकाश गेला आणि पाने राखेसारखी दिसू लागली.
भयाण शांतता आणि अंधार पाहून कोल्ह्याला त्याच्या चुकीची जाणीव झाली. त्याने पाहिले की त्याची लालच फक्त दुःख घेऊन आली आहे आणि त्याने सर्व सुंदर जंगल नष्ट केले आहे. त्याला खूप पश्चाताप झाला. कोल्ह्याने आपली चूक सुधारण्याचा निर्णय घेतला. त्याने इतर प्राण्यांची मदत करण्यास सुरुवात केली. त्यांच्यासोबत अन्न वाटून घेतले आणि जंगलाला परत सुंदर बनवण्यासाठी मदत केली, सोन्याच्या पानांची अपेक्षा न ठेवता.
कोल्ह्याच्या निस्वार्थ प्रयत्नांमुळे हळूहळू जंगल पुन्हा जिवंत होऊ लागले. झाडाला पुन्हा सोनेरी पाने येऊ लागली आणि ते पूर्वीसारखे सुंदर झाले. कोल्ह्याने शिकले की लोभ नेहमी घेतो, देतो कधीच नाही, पण दयाळूपणाच खरी संपत्ती आहे.